विचार जर केला तर रामदासभाईकडे सौजन्य नावाची गोष्ट नाही.
हां. हं.
रामदासभाई सारखा मूर्ख माणूस या राजकारणामध्ये आणि रत्नागिरीमध्ये आलेला आहे. त्या मूर्ख माणसाला चांगलं काय आणि वाईट काय कळत नाही.
हं.
कोणत्या वेळेला काय बोलतो ते त्याचं त्यालाच कळत नाही.
हं.
बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे याचं त्याला भान राहत नाही.
हं.
कुणीही काही सांगितलं की बोलायचं काम करतो, परंतु परवाच्या मारचा विषय मी लावून धरल्यापासून बोलायचा बंद झालाय.
हं.
त्यांचा मुलगा सुद्धा मला असं वाटलं होतं की बापापेक्षा वेगळा निघेल, तोही तसलाच.
हां.
अरे तू, मी तुझ्या बापावर बोलतो, तुझा बाप मला बोलतो म्हणून मी त्याच्यावर बोलतो. बापच शब्द छापा, तुझा बाप मला बोलतो, माझा मुलगा तुझ्या बापाला बोलतो का एका शब्दाने?
नाही, नाही.
तू माझ्यावर बोलतो, तुझी लायकी काय आहे? कोण आहेस तू? तुझं कर्तृत्व काय आहे? तुझं कर्तृत्व काय आहे? पण तो माझ्यावर बोलतो आणि बाप त्याला थांबवत नाही. त्यामुळं असल्या असभ्य लोकांशी फार संबंध ठेवणं म्हणजे ते आपल्या इभ्रतीला न शोभण्यासारखं आहे.
नाही.
तो yogesh kadam माझ्यासमोर आला मंत्री म्हणून मी स्वतः उठून उभा राहतो, त्याचा रिस्पेक्ट करतो.
हं.
ते लायकीचे आहेत का ते ते एकदा समाजानं तपासलं पाहिजे. पण आपण आपली शिस्त सोडायची नाही.